नमस्कार, माझे नाव सई मनोज वाघ. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाचे यांच्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत दुसऱ्या गटातून भाग घेतला आहे. मी भगवद्गीतेतला चौथा अध्याय म्हणजे ज्ञानकर्म संन्यास योग यातला 9वा व 10वा श्लोक अर्थासह स्पष्ट करणार आहे. पहिला श्लोक: जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. अर्थात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुन, मी माझा तो जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ व अलौकिक आहेत असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो देह त्यागानंतर परत जन्माला येत नाही, अर्थात मलाच प्राप्त होतो. दुसरा श्लोक: वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागता. अर्थात आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मत्परायण झालेले, माझा आश्रय ग्रहण करणारे, आत्मज्ञान स्वरूप तपश्चर्येने पवित्र झालेले असे बरेच असे योगी पुरुष माझ्या स्वरूपाला येऊन मिळाले आहेत, अर्थात मला प्राप्त झाले आहेत. धन्यवाद.